दुसरीकडे राहायला जातो. आपण पूर्ण देशामध्ये कुठेही या योजनेचा लाभ घेऊ शकतो अशा प्रकारचं म्हटलेलं असताना या लोकांना याचा लाभ मिळत नाही. निश्चित एक अशिक्षितपणामुळे म्हणा, पण जे अधिकारी या विभागातले, विशेषतः तहसीलमधले, पुरवठा विभागातले हे काम करणारे अधिकारी असतात, अतिशय बारकाईने काम करत नाही सभापती महोदय. कारण याच्यात खरं तर सहानुभूतीपूर्वक या विषयाचा विचार केला पाहिजे, या सगळ्या विषयाचा, कारण अतिशय गोरगरीब सर्वसामान्य लोक याच्यामध्ये असतात. कित्येक म्हाताऱ्या गृहिणी इकडे तिकडे फिरतात मंत्री महोदय याच्यासाठी. खरं तर त्यावेळेस या अधिकाऱ्यांना छोटीशी दया सुद्धा येत नाही, थोडीशी सुद्धा. चार चार चक्रा ग्रामीण भागातून 50-50 60-60 किलोमीटरहून तहसीलच्या ठिकाणी यावं लागतं, तरी याच्याविषयी निर्णय होत नाही. आणि म्हणून याच्याविषयी सहानुभूतीपूर्वक निर्णय सातत्यानं झाला पाहिजे. मी तर म्हणेल गाव पातळीवर याचे निर्णय होण्याची आवश्यकता, त्याच्यासाठी सुद्धा पुरवठा विभाग पावलं उचलणार का हा माझा प्रश्न आहे.
सभापती महोदय, त्यांनी सन्माननीय विरोधी पक्षनेत्यांनी सुरुवातीला जे सांगितलं वन नेशन वन कार्ड, आता अर्थात हे बरोबर आहे, पण त्याच्यासाठी तुम्ही ते एलिजिबल असलं पाहिजे. मग डीबीटीसाठी असेल किंवा अन्न सुरक्षा कायद्याखाली तुमचं जे आहे क्रमांक लागला पाहिजे, मग तुम्ही कुठे ते त्याला तो फायदा जो आपल्याला देता येईल, हा एक भाग. आणि त्याने जो दुसरा पुढचा प्रश्न जो त्यांनी सांगितलेला आहे, दुसरी माहिती ही मगाशीच मी सांगितलेलं आहे की हे बरोबरच आहे की आतापर्यंत हे 3004 कार्ड ज्याच्याबद्दल निर्णय घेण्यात आला नाही ती अक्षम्य चूक आहे. आणि म्हणून त्यांना सांगितलं की एक महिन्याच्या आत तुम्ही आता हे काम पूर्ण करून संपूर्ण अहवाल सादर केला पाहिजे. आपण म्हणता, मला मान्य आहे की 3004 कार्डाच्या बाबतीमध्ये जेवढी तत्परता.